लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता अद्वैत कलाला घेऊन अगदी अधिकारवाणीने आलेला आहे, तो म्हणजे ऑफिसमध्ये. सरोज आणि रोहिणीच्या नाकावरती टिचून आता कलाची एंट्री झालेली आहे ऑफिसमध्ये आणि त्यानंतर सरोजचा जळफळाट, इकडे आता रोहिणीचा जळफळाट, दोघी जणी या सगळ्यामध्ये आता चांगल्याच गडबडलेल्या आहेत. नक्की अद्वैतने असं काय केलंय की कलाला ऑफिसमध्ये यायलाच लागले आणि अद्वैतच्या बरोबरीने काम करायला लागले सगळं. इकडे आता ज्या वेळेला संगीता आपलं काम करत असते आणि त्याच वेळेला आबांचा तिला कॉल येतो. आबा म्हणतात, काय बहीणबाई, मला ना काहीतरी संकेत वाटत आहे. यावरती आता संगीता म्हणते, कसला? त्यावरती आबा म्हणतात, तुम्हाला सांगू का, तर अद्वैतच्या डोक्यात काहीतरी चालू आहे आणि ज्या वेळेला अद्वैतच्या डोक्यात काही चालू असतं ना तेव्हा मला खूप भीती वाटते. यावरती संगीता म्हणते, हो हो आबाजीराव, मला सुद्धा खूप भीती वाटत आहे. खरं सांगू का तर कला काल घरी आल्यापासून काही नीट बोलत नाहीये आणि खरं सांगू तर माझ्याकडे सुद्धा देवी आईचा खूप मोठा प्रकोप झाला, सगळं हळदी कुंकू सांडलं होतं, मला सुद्धा खूप भीती वाटते आहे. आबा म्हणतात, नाही, अद्वैत जेव्हा इतका सगळा विचार करत असतो ना तेव्हा मला सुद्धा खूप टेन्शन येतं. काहीतरी त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय काहीतरी भयंकर असू नये म्हणजे झालं. यावरती संगीता म्हणते, आबाजीराव असं काही बोलू नका. आबा म्हणतात, नाही हो बहीणबाई, मला सुद्धा खूपच टेन्शन आलंय. काहीही झालं तरी सुद्धा हा निर्णय आता अद्वैतनी काही चुकीचा घेतला तर? संगीताच्या मनामध्ये शंका येते आणि देवी आईने दिलेला हा अपशकुनाचा संकेत तिला आठवतो आणि ती विचार करायला लागते, नाही नाही आबाजीराव, काहीही झालं तरी सुद्धा सगळं काही सुरळीत व्हायला पाहिजे, असं म्हणत ती आता इकडे आबाजीरावांना समजावून सांगत असते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी संगीता विचार करते, काय करू, मला खूप अस्वस्थ वाटायलंय, तर मी आता आबाजीरावांना फोन करून विचारू का की नक्की या सगळ्यामध्ये काय चाललंय ते? असं म्हटल्यावरती मग आता इकडे संगीता म्हणते, नाही नाही, मी अद्वैतरावांना कॉल करते आणि अद्वैतरावांना कॉल करून मगच विचारते की नक्की आता काय आहे. तितक्यात तिथे काजू येते. काजू आल्यावरती ती म्हणते, आई तुझ्या मनात काय चाललंय, तू का इतकी अस्वस्थ आहेस? असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही ग काही नाही, मला ना कलेची खूप काळजी वाटायले. यावरती आता इकडे सांगायला लागते काजू, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती आता इकडे लगेचच फोन वाजतो तो म्हणजे संगीताचा. त्याच वेळेला इकडे आता संगीता विचार करते, नाही नाही, मला आबांना काहीही करून कॉल केला पाहिजे, असं म्हणत ती आबांना कॉल करायला निघते. तेव्हा आबा आता इकडे डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. रजनी त्यांना थालीपीठ देत असते आणि त्यावेळेला आबा सांगत असतात की फक्त थालीपीठ, थालीपीठासोबत घरचं लोणी नाही आहे का?
यावरती आता इकडे रजनी म्हणते, नाही आबा, म्हणजे मी आज ना माझी खूप गडबड झाली, त्यामुळे मला लोणी काही काढता आलं नाहीये. आज तुम्ही थालीपीठ घ्या, पण पुढल्या वेळेला थालीपीठ करेन, त्यासोबत लोणी मी नक्की काढेन, असं म्हणत ती आबांना बोलत असते. आबा म्हणते, ठीक आहे ग, तू सुद्धा एकटीच काम करतेस, तुझी सुद्धा धावपळ होणं साहजिक आहे, ठीक आहे, मला काय नुसतं थालीपीठ खायला हरकत नाहीये, असं म्हणत असताना आबांचा मोबाईल वाजतो आणि आबा उठून बाजूला जातात. ज्या वेळेला आबा उठून बाजूला जातात त्याच वेळेला इकडे आता रोहिणी विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता आबा ना फोन आला आणि आबा उचलून उठून निघून गेले, का हे असं घडलेलं आहे असं म्हणत आता इकडे रोहिणी विचार करते, आबा कोणाशी बोलायला गेलेत, म्हणून आता ती टोकून टोकून आबा कोणाशी बोलतायत हे सगळं विचार करत असताना इकडे आता आबा फोन कट करून इकडे येतात आणि त्यावरती रोहिणी म्हणते, आबा तुम्ही लगेचच, डॅड तुमचा लगेचच फोन उरकला. यावरती आता इकडे सांगायला लागते आबा की नाही, म्हणजे ना तो कॉल काही इतका महत्वाचा नव्हता, तो कटच झाला जाईपर्यंत, नंतर निवांत करेन मी कॉल, असं म्हणत आबा आता त्यावेळेला संगीताचा कॉल घेत नाहीत, कारण सगळ्यांच्या समोर उगाचच तमाशे नको आणि सगळ्यांच्या समोर संगीताचा कॉल होतोय आणि अद्वैत आणि कलाला एकत्र येण्यासाठी हे दोघं प्रयत्न करतायत असं समजायला नको म्हणून आबा काही कॉल घेत नाहीत. त्याच वेळेला संगीता विचार करते, आबाजीरावांनी कॉल पण नाही घेतला, आबाजीराव काही बोलले पण नाही, तिकडे काही जर का चुकीचं चालू असेल किंवा तिकडे काहीतरी चालू असेल तर काय करायचं, नाही नाही, मला अद्वैतरावांना कॉल करायला पाहिजे का. पण तोपर्यंत अद्वैत आता मीटिंग घेत असतो आणि अद्वैत आपल्या वकिलांना बोलत असतो की हे बघा, हे सगळं असं आहे, म्हणजे जर का तिने कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे तर हे कॉन्ट्रॅक्ट साईन केल्यावरती तिला या सगळ्यामध्ये आता इकडे ऑफिसला यायलाच पाहिजे ना. यावरती मग आता सांगायला लागतात वकील साहेब, हे बघा सगळं सगळं काही होणार आहे, पण या सगळ्यामध्ये तुमची तयारी असली पाहिजे पुढपर्यंत ही प्रोसिजर नेण्याची. असं म्हटल्यावरती तो सांगतो, मला काही हरकत नाहीये, तुम्ही एक काम करा, तुम्ही तिला लीगल नोटीस द्या आणि काहीही झालं तरी सुद्धा तिला ऑफिसमध्ये यायला सांगा, बस मला अजून दुसरं काही नको आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैतने कलाला लीगल नोटीस पाठवलेली असते आणि त्यासाठी इकडे आता वकील साहेबांना घेऊन तो घरी निघालेला असतो. वकील साहेब त्याला आता पुन्हा एकदा विचार करा असं आता खडसावून ज्या वेळेला सांगत असतात त्याच वेळेला मग मात्र अद्वैत म्हणतो, नाही नाही, काही गरज नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा माझा निर्णय पक्का झालेला आहे, असं म्हणत असताना कला इकडे येते आणि किचनमध्ये आई आज ब्रेकफास्टला काय केलेलं आहेस यावरती संगीताचं लक्षच नसतं. संगीता मात्र या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ असते की जर का अद्वैतरावांनी काही चुकीचा निर्णय घेतला तर, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता या कलेला समजवायलाच पाहिजे. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे कला सांगत असते, अरे वा, तू तर पोहे केलेस का, पोहे तर माझ्या आवडीचे आहेत, असं म्हणत ती आता पोहे खाण्यासाठी तिकडे घेते आणि आई चल तू पण ये तू पण माझ्यासोबत बसून आता नाश्ता कर, असं म्हणत ती आता संगीताला नाश्त्याला बोलवते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना संगीताला अद्वैतचा कॉल येतो आणि बोला जावई बापू काय चाललंय असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता संगीता त्याला विचारायला लागते. ज्या वेळेला संगीता विचारते त्यावेळेला मग आता अद्वैत सांगतोय, बघा माझा निर्णय झालेला आहे आणि मी आता तुमच्याकडे येतो आहे. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, निर्णय? जावई बापू कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती अद्वैत सांगतो, मी तिकडे आलो ना की मग मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगेन, पण आता तर बास झालं. या खरेंनी माझी कोणती गोष्ट ऐकायची नाही ठरवले ना, त्यामुळे मी वकिलांना घेऊनच तिकडे येतोय. वकिलांना घेऊन येतोय म्हटल्यावर ती संगीताच्या डोक्यामध्ये एकच येतं की बहुतेक हे काडीमोड घ्यायला येत आहेत, डिवोर्स पेपर घेऊन तर येत नाही येत ना. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे तोपर्यंत सरोज आपल्या इकडे असते, कॉफी घेत असते आणि ती आता निवांत असते आणि तिला वाटत असतं काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत आणि कला यांचं नातं तुटणार आहे. तोपर्यंत संगीता सांगते, कले तुझं वागणं मला पटत नाहीये हं, तू जे काही वागतेस ना त्याच्यामुळे अद्वैतराव दुखावले जात आहेत आणि ते इकडे वकिलांना घेऊन येत आहेत. कला म्हणते, येऊ दे ना, त्याला काय करायचं ते करू दे, मी आता कशा कशाला घाबरत नाही. त्यावरती संगीता म्हणते, बघ तुझी आगाऊगिरी जरा जास्त वाढली हं, म्हणजे तू कोणाचं काहीच ऐकायला मागत नाहीयेस आणि स्वतःच्याच मनचंच आपलं करत बसतेस, मला हे तुझं वागणं अजिबात आवडत नाहीये. यावरती ती म्हणते, मला पण तुझं वागणं आवडत नाहीये, सारखं आपलं काय अद्वैतराव अद्वैतराव अद्वैतराव, मला तुझं वागणं आवडत नाही. तोपर्यंत संगीता देवाचा धावा करते, देवी आई जरा तरी हिला अक्कल येऊ दे, कशी आहे ही मुलगी, म्हणजे हिला मी किती सांगण्याचा प्रयत्न करते ते हिला काही काही ऐकायचं नाहीये, हिचं आपल्यासारखं एकच टुमणं. आता जर का अद्वैतराव जर का घेऊन आले वकिलांना तर, आणि तितक्यात अद्वैत वकिलांना घेऊन येतोच आणि अद्वैतला वकिलांना घेऊन आल्यावरती संगीता खूपच गडबडते आणि ती अद्वैतला सांगायला लागते, अद्वैतराव हे बघा तुम्ही शांत डोक्याने विचार करा, ती कला एक मूर्ख आहे, ती काहीतरी वेडासारखा विचार करते, पण तुम्ही तिच्यासारखा विचार करू नका, तुम्ही तरी समजूतदारपणाने वागा ना. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघा मिसेस खरे, दरवेळेला मी समजूतदारपणाने वागायचं आणि तिने दरवेळेला चुकीच्या गोष्टी करायच्या, तिने निर्णय घेताना ती आता कोणत्याही बाबतीत विचार करत नाही, मग मी निर्णय घेताना मी प्रत्येक वेळेला विचार का करू? तिच्यासारखाच मी सुद्धा तडक भडक निर्णय घेऊन टाकलेला आहे आणि माझा निर्णय सुनवायलाच मी इकडे आलेलो आहे. यावरती संगीता म्हणते, तुमचं बरोबर आहे, ती अशी उथळसारखी वागते, पण दोघांनी पण असं वागून चालणार नाहीये ना, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही तरी शांती घ्या. यावरती अद्वैत म्हणतो, नाही माझा निर्णय झालाय, मी नोटीस बनवलेली पण आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा नोटीस आज मी हिला दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे कला विचार करते, नोटीस म्हणजे ह्याने डिवोर्स पेपर आणले असतील का? अचानकपणे डिवोर्स पेपर घेऊन हा का आला असं म्हणत कला आता अस्वस्थ होते आणि संगीता आणि कलाला एकच वाटतं की हा डिवोर्स घेण्यासाठी आलेला आहे. मग संगीता अद्वैतच्या पायाशी येते. अद्वैतराव, अद्वैतराव माझं एक म्हणणं ऐका ना. अद्वैतराव असं काय करताय? अहो ऐका ना, हे बघा काडीमोड हे या प्रसंगाचं उत्तर नाहीये. काडीमोड घेऊन कोणताही आता इकडे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये तिची एक चूक समजून माफ करा असं म्हणत संगीता त्याला समजवत असते. यावरती अद्वैत म्हणतो, काडीमोड काय बोलताय तुम्ही? आणि पहिलं पाया पडणं बंद करा बरं, तुम्ही माझ्या पाया पडू नका. यावरती ती म्हणते, नाही नाही, तुम्ही असा काडीमोड घेऊ शकत नाही. यावरती कला म्हणते, आई तू ह्याच्या पाया पडायची काहीच गरज नाहीये, का पाया पडतेस? अद्वैत म्हणतो, एक्झॅक्टली माझ्या खरंच पाया पडू नका, मी नोटीस आणलेली आहे आणि ती फक्त खरेच्या तोंडावरती मारायला आणले. आता कला थोडीशी गडबडते, कसली नोटीस, काय नोटीस असं म्हणत ती आता विचारपूस करायला लागते. संगीताला तर काहीच कळत नसतं, काडीमोड नाही म्हणतात, मग काडीमोड नाही म्हणजे घराचे पेपर, यांनी आमच्या घराचे हप्ते भरलेत म्हणजे आमचं घर जप्त करायला निघालेत की काय? अरे देवा कला काय करतेस तू? आता कुठे घराचे थोडेफार हप्ते आपण भरायला लागलो होतो. अद्वैतरावांना राग आला आणि त्यांनी आता या घराचं पूर्णपणे आपलं हे करायचं, बाहेर काढायचं ठरवलं तर नाही नाही कला एकदम मूर्ख आहेस तू असं म्हणत असताना कला विचार करायला लागते, काय नक्की नोटीस आणले? आणि त्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, वकील साहेब मारा हिच्या तोंडावरती नोटीस फेकून मारा असं म्हणत अद्वैत आता ती नोटीस कलाला द्यायला सांगतो. आणि कला म्हणते काय आहे? अद्वैत म्हणतो, तुला वाचता येतं ना तर मग वाच ही नोटीस. आता संगीताला धडधडी भरते, नक्की कसली नोटीस आहे? संगीता पुन्हा एकदा येते, अद्वैतराव ऐका ना, अद्वैतराव काय असं करताय तुम्ही? तुम्ही वेड्यासारखा टोकाचा निर्णय घेऊ नका, मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका. यावरती अद्वैत म्हणतो, अहो थांबा ना, एकदा तरी माझं म्हणणं ऐकून घ्या, तुम्ही का इतक्या पॅनिक होताय? माझं म्हणणं ऐकल्याशिवाय मी काय म्हणतोय ते ऐका. यावरती संगीता ऐकायला तयार नसते आणि आता वकील साहेब नोटीस देतात. संगीता विचार करते, कसली नोटीस आहे? घराची आहे, डिवोर्स पेपरची आहे, नक्की काय झालंय असं म्हणत संगीता खूपच अस्वस्थ असते. आणि त्यावेळेला अद्वैत आता गौप्यस्फोट करत म्हणतो, म्हणजे कसं आहे, हिने माझ्याकडे डिझायनर म्हणून काम करायची ज्या वेळेला तयारी दाखवली होती त्यावेळेला हिने एक कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्टनुसार ही माझ्याकडे कोणत्याही पद्धतीमध्ये मला आगाऊ नोटीस न देता काम सोडू शकत नाहीये आणि त्याच कारणासाठी मी हिला नोटीस द्यायला आलेलो आहे, कारण हिने मला कोणतीही आगाऊ सूचना दिली नसल्यामुळे आता इकडे या सगळ्यामध्ये ती या सगळ्यामध्ये आता चुकलेली आहे आणि त्याचीच ही नोटीस आहे, कारण या सगळ्यामध्ये आता मी तिला सोडणार नाहीये. वकील साहेब द्या नोटीस. असं म्हटल्यावर ती तुला आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत ऑफिसला यावं लागेल असं म्हणत तो आता तिला नोटीस तोंडावरती फेकतो. यावरती कला ती नोटीस बाजूला करते. वकील साहेब म्हणतात हो हो, तुम्ही ज्या वेळेला इकडे आता यांच्यासोबत नोकरीचं हे साईन केलं ना तेव्हा तुम्ही त्याच्यावरती म्हटलेत की आगाऊ नोटीस दिल्याशिवाय तुम्ही नोकरी सोडू शकत नाही, त्यामुळे आता इकडे तुम्ही नोकरी तर सोडू शकत नाही पण त्यांच्या ऑफिसमध्ये जावंच लागणार आहे तुम्हाला. काहीही झालं तरी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला काम करावं लागणार आणि हीच लीगल प्रोसिजर आहे, नाहीतर तुमच्या विरुद्ध ॲक्शन घेतली जाईल. असं म्हटल्यावर ती संगीता खूपच खुश होते. आतापर्यंत नोटीस नोटीस म्हणत तिला खूप धक्का बसलेला असतो, पण आत्ता नोटीस म्हटल्यावर ती तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. अच्छा, म्हणजे जावई बापूंनी ही युक्ती केली तर कलाला ऑफिसला यायला, मग काय कले तुला जायलाच पाहिजे, कले तुला जायलाच पाहिजे, चल निघ लवकर. वकील साहेब नोटीस देतात, तिकडून निघून जातात. मग संगीता मागे लागते, कला बरोबर आहे हे सगळं, त्यांनी जे काही नोटीसमध्ये म्हटलंय ते मला पण पटलंय, तुला ताबडतोब इकडून जावं लागणार आहे जावई बापूंसोबत ऑफिसला, चल लवकर तयार हो. आता इकडे वकील साहेब निघतात तोपर्यंत कला पोहे खायला बसते. निवांतपणे कला ज्या वेळेला पोहे खायला बसते त्यावेळेला अद्वैत म्हणतो बघा ही तुमची मुलगी आत्ता ऑफिसला जायला निघायचं आहे आणि पोहे खात बसलेली आहे. संगीता म्हणते बरोबर आहे, जावई बापू बराबर बोलायला लागलेत, चल कले निघ लवकर, कला कला निघ असं म्हणत ती आता कलाला या सगळ्यामध्ये ऑफिसला घालवत असते. पण कला कसली आगाऊ, कला इथे पोहे खात बसलेली असते. मग त्यावरती अद्वैत म्हणतो बघितलं तुमची मुलगी किती आगाऊपणा करते आहे ते. असं म्हटल्यावर ते मग आता इकडे अद्वैत संगीताला सांगत असतो. आता इकडे संगीता कलाला घेऊन आतमध्ये जाते. कलाला घेऊन आतमध्ये गेल्यावरती अद्वैत म्हणतो काय कसं दाखवला हिला इंगा. मग संगीता म्हणते ही बघ ही नवीन साडी नेसून तयार हो, तुला जावई बापूंच्या सोबत जायचं आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते मी कुठेही जाणार नाहीये आणि आता या सगळ्यामध्ये मी अजिबात तयार होणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगते बघ तयार हो. यावरती कला म्हणते काय फॅशन शोला मी चाललेली आहे का? यावरती ती सांगते मी रोज गजरा का गं घालते, तुझ्या बाबांना आवडतो म्हणून ना, मग तू सुद्धा या सगळ्यामध्ये इकडे हा गजरा घाल. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते मी गजरा पण नाही घालणार आणि मी या सगळ्यामध्ये तयार पण नाही होणार, जर का मला जायचंच आहे तर मी असंच जाईन, तू उगाचच मला आता तयार करायला वेळ वाया घालवू नकोस. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ती सांगायला लागते हे बघ तू वेड्यासारखं करू नकोस. कला म्हणते तू नको करूस. असं म्हणत कलातील कलाला साडी देऊन संगीता बाहेर येते आणि आता सांगते जावई बापू 2च मिनिटं थांबा, कला तयार होऊन आता इकडे येत आहे. असं म्हटल्यावर ती अद्वैत आता विचार करतो कसं पकडलं हिला रंगे हात. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात. संगीता म्हणते हे बघा तुमचा या सगळ्यामध्ये चेहरा इतका पडलेला आहे आणि त्यामुळे आता मला असं वाटतंय माहितीये का, तुम्ही खूप चिडलायत, तुम्ही जरा शांत व्हाल का? यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, मला हिने चिडायला लावलेलं आहे, हिने या सगळ्यामध्ये आता मला चिडायला लावून खूप मोठा मला त्रास दिलाय. यावरती संगीता म्हणते, हो मला माहिती आहे, पण तुम्ही जरा डोकं शांत ठेवा, त्यामुळे तुम्हाला पण त्रास होतोय. तोपर्यंत कला आता इकडे येते तयार होऊन आणि मग अद्वैत तिला आता या सगळ्यामधले ऑफिसमध्ये घेऊन जायला लागतो. त्याचवरती आता इकडे कला सांगायला लागते, सर अहो तुम्ही तुमच्या प्रत्येक एम्प्लॉईला या सगळ्यामध्ये आता काही घेऊन जाता का ऑफिसला, त्यामुळे मला सुद्धा घेऊन जायचे काही गरज नाहीये. यावरती असं अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी या सगळ्यामध्ये तुला घेतल्याशिवाय जाणार नाहीये आणि या सगळ्यामध्ये मी तुला घेतल्याशिवाय अजिबात जाणार नाही, तुला माझ्या सोबतच यावं लागेल. मला माहिती आहे ना, जर का आत्ता मी इथून निघून गेलो तर तू पळून जाशील, सीट बेल्ट लाव लवकर. यावरती कला काही सीट बेल्ट लावायला तयार नसते, त्यामुळे तो म्हणतो, हे बघ तुला सीट बेल्ट लावायलाच लागेल. कला विचार करते, हा मला सीट बेल्ट लावायला सांगतोय म्हणून या सगळ्यामध्ये आता मी गाडीतनं उतरते आणि गाडीतून उतरूनच निघून जाते. अद्वैत म्हणतो, तुला अजिबात उतरून जाता येणार नाहीये, तुला या सगळ्यामध्ये सीट बेल्ट लावायलाच लागेल, आत्ताच्या आत्ता लाव सीट बेल्ट, असं म्हणत तो आता कलावरती चिडलेला असतो. कला पण हट्टी असते, ती सुद्धा सीट बेल्ट लावायला तयार नसते आणि ती विचार करते, पुढच्या नाक्यावरती मी उतरते आणि मग ह्याला दाखवते की सीट बेल्ट काय असतो ते, असं म्हणत तिची चिडचिड चिडचिड चालू असते. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. तो आता गाडी थांबवतो आणि सीट बेल्टच्या नावाखाली तुला खाली उतरायची काहीही गरज नाहीये असं तिला म्हणतो. त्यानंतर मग तो स्वतः सीट बेल्ट लावतो. कला आणि अद्वैत एकदम एकमेकांच्या जवळ येतात आणि कला या सगळ्यामध्ये अद्वैतकडे पाहायला लागते. बरं, इतकंच करून अद्वैत काही थांबत नाही. अद्वैत आता पूर्णपणे तिची नाटकं सहन करत तिला आता ऑफिसपर्यंत घेऊन येतो. बरं, ऑफिसपर्यंत घेऊन आल्यावरती मग सुद्धा कलाला या सगळ्यामध्ये तो आता हात धरतो आणि चल, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता ऑफिसमध्ये यावंच लागणार आहे आणि ते पण माझ्या केबिनमध्ये बसून काम करावं लागणार, असं म्हणत तिला हात धरून ज्या वेळेला तो फरफटत आपल्या केबिनमध्ये नेत असतो त्यावेळेला इकडे आता रोहिणी आणि सरोज या दोघी जणी हे सगळं पाहतात. आता रोहिणीची नुसती जळफळाट होत असतो आणि रोहिणी म्हणते, बघितलं सरोज वहिनी काय चाललंय ह्या दोघांचं ते, म्हणजे हा अद्वैत तुझ्या हातातून पुरा निघून गेलेला आहे, याचं काय चाललंय, हा काय करतोय हे त्याला तरी समजतंय का? बघ तरी तिला हाताला धरून कसा आणलाय, जर का असंच काही चालू राहिलं तर तुझा मुलगा तुझ्या हातातून गेला म्हणून समज. यावरती सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, मी आता या सगळ्यामध्ये पडणार नाहीये, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये पडून तोंडावरती आपटायची माझी इच्छा नाहीये, मी मध्ये पडले तर मी वाईट होईन, आता जो मार्ग मी निवडलाय त्याच मार्गाने मी चालणार, असं म्हणत ती आता रोहिणीला दटावते आणि या सगळ्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे अद्वैतला समजवणार नाही असं सांगते.
मग आता अद्वैत कलाला केबिनमध्ये घेऊन येतो आणि बस इथे इथे बसून काम करायचंय. तर कलाचा तोल जातो, अद्वैत तिला सावरतो, दोघं एकमेकांच्या जवळ असतात. आता कला डिझायनर म्हणून कसं काम करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.